दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांनी भव्य एल्गार मोर्चा पुकारला आहे. 9 ऑगस्ट रोजी क्रांतीदिनी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एल्गार मोर्चा पुकारण्यात आला आहे, अशी माहिती बच्चू कडू यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
शेतकरी, दिव्यांग आणि निराधार जे वंचित घटक आहे त्यांच्यासाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. किमान 3 ते 4 किलोमीटर आम्ही सरकारला त्या दिवशी विभागीय आयुक्ताच्या मार्फत निवेदन देणार आणि त्या निवेदनासंदर्भात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार. याच्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे अनिलजी गावंडे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलजी चौधरी आणि आमचे जाधवजी marathwada प्रमुख. मी त्याच्या तयारीला लागलो आहे आणि शेतकरी आणि दिव्यांग आणि निराधार तर आमचं असं मत आहे का श्रममूल्य हे जपल्या गेलं पाहिजे. आपल्या देशामध्ये अधिक व्याधी असणारे लोक, अधिक अडचणीत असणारे लोक, अधिक कष्ट करणारे लोक, पण कमी पैसे भेटणारे लोक, यावर सातत्यानं अन्याय होत आहे. एकतर जातीनिहाय योजना येतं किंवा मतदारांना खुश करण्यासाठी काही योजना आणल्या जातं, त्या आणाव्या, परंतु श्रमावर आधारित काहीच नाही आहे. श्रमावर आधारित असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांना अधिक व्याधी आहे, 2 पाय नाही, त्याला तुम्ही 1000 रुपये महिना देणार आणि ज्यांचं शरीर सगळं व्यवस्थित आहे, श्रीमंती आहे शरीराची, त्याला अधिक जास्तीचा महिना देत असाल तर ही जी काही तफावत आहे ह्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. जसं शहर आणि ग्रामीण, शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं, तर ही जी आर्थिक विषमता या देशामध्ये निर्माण करून पाहतो आहे त्याला खरं तर हा मोर्चा उत्तर देणारा असेल.